Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी येथील यशवंत विद्यालयात 90% निकाल. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित यशवंत विद्यालयाने आपल्या निकालाची परंपरा राखत यावर्षीही यशवंत विद्यालयाचा 90% निकाल लागला आहे. शाळेतून प्रथम क्रमांक कुमारी तनुश्री रमेश चांभारे हिला 75.40% गुण मिळाले. द्वितीय क्रमांक कुमारी वेदिका गणेश चिडे हिला 69.40% गुण मिळाले. तृतीय क्रमांक तुषार पांडुरंग झिले हिला 67.40% गुण मिळाले. तर चतुर्थ क्रमांक कुमारी प्रांचिता पांडुरंग भडके हिला 67 पॉईंट गुण मिळाले. यशवंत विद्यालयातील दहावीच्या परीक्षेला एकूण 20 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 18 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे यशवंत विद्यालयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे व मुख्याध्यापक व शिक्षकांचे खैरी गावातील व परिसरातील नागरिकांनी अभिनंदन व्यक्त केले आहे. यशवंत विद्यालयाचा निकाल पाहून यशवंत विद्यालयात शिक्षण घेण्याकडे विद्यार्थ्यांचा व विद्यार्थ्यांच्या पालकांचा कौल दिसून येत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.